नमस्कार. दंगली घडवण्याचा प्रकार खूप झाला, खूप झाला, कारण पंच्याहत्तर वर्ष झाली. त्यामध्ये दोन विचारधारा एकमेकाला टकरत राहिल्या, समाजामध्ये फूट पडत गेली, समाजामध्ये वितुष्ट आलं. कोणी म्हणतं जातीव्यवस्थेच्या पाहिजे, कोणी म्हणतं नको पाहिजे, कोणी म्हणतं मला आरक्षण द्या, त्याला आरक्षण द्या. पंच्याहत्तर वर्ष झाले. It is not less period, फार मोठा काळ आहे हा. कारण भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जेव्हा अठराशे सत्तावन्नला त्या इंग्रज अधिकाऱ्यावर मंगल पांडे नावाच्या शिपायाने गोळी झाडली होती, ती ठिणगी होती. मग अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे नव्वद वर्ष लागले. नव्वद वर्ष सफिशियंट आहेत, भरपूर लागले. परंतु आता जे चालू आहे यांनासुद्धा पंच्याहत्तर वर्षे चालू झाले आहेत. आता ह्या पंच्याहत्तर वर्षात जर हा समाज आणि देश विकासाकडे जात नाही, दंगलीमध्ये, सभेमध्ये आणि दोन नंबर धंद्यामध्ये, वाळू माफियामध्ये, गुंडगिरीमध्ये याचा विकास होत चालला आहे. महाराष्ट्र तिसऱ्यांदा पहिल्या नंबरवर गेला आहे भ्रष्टाचाराच्या मामल्यामध्ये. त्याचा काही विचारच येत नाही कोणाच्या डोक्यामध्ये. त्याच्यामुळे आम समाजातले नागरिक भरडल्या चालला आहे. मग काय आम समाजातल्या नागरिकालाच याची झळ पोहोचते का? हा, त्यालाच पोहोचते. जे भ्रष्टाचार करतात त्यांना झळ पोहोचत नाही आणि तेच सत्ताधीश आहेत. ते लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, अधिकारी पण आहेत, सरकारी कर्मचारी आहेत. हे सगळे भ्रष्टाचारात व्यापलेले आहेत. आता काही क्लिपा अशा येतात की गाव पातळीवर जे का रस्ते होते त्याचे काम न होता बिलं काढली, काम न करता बिलं काढली. काही गोरगरिबांना सरकारी जागेवर घरकुल बांधण्यासाठी जागा द्यासाठी आंदोलन आहे, काही आरक्षणाचे आंदोलन आहेत, काही सी जे आय गवई साहेबावर वर जुता फेकल्याच्या घटनेचे दोन विचार झालेले आहेत. अरे देश चाललाय कुठं? आणि त्याच्याकडे लक्ष न देता समाजाला तुम्ही ह्या दंगलीमध्ये, सभेमध्ये याच्यात वेस्ट करतात, याच्यामध्ये गुंतवून टाकतात. हे थांबवावं लागेल. नाही कोणाला थांबवायची त्याची इच्छा तर सैनिक समाज पार्टी मात्र आपली जबाबदारी पार पाडणार आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही दंगलीत सामील न होणाराची पार्टी आहे, घरी बसून आपलं सुखी संसार करणाराची पार्टी आहे. ग ते तरी त्याला झळ पोहोचते, म्हणून त्याने गुप्तपणे सैनिक समाज पार्टीमध्ये येण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. का तर सैनिक समाज पार्टी तुम्हाला फक्त गुप्त मतदान मागणार आहे, ते पण मतदान प्रक्रिया दुरुस्त झाल्यावर मागणार आहे, ते पण पेपर बॅलेट पेपरवर मतदान झाल्यावर मतदान करायचं आहे. तोपर्यंत ह्या विचारधारेचं संक्रमण करीत राहायचं आहे. आम समाजातील सुशिक्षित नागरिकापर्यंत याची माहिती देत जायचं आहे एक दुसऱ्याला एक दुसऱ्याला, कारण फेसबुक आणि व्हॉट्सअप माध्यम तर पूर्ण आपली जबाबदारी पार पाडत आहेत. रोजचा सैनिक समाज पार्टीच्या जनलोकतंत्राची व्याख्या समजून सांगितल्या जात आहे. यामुळेच कसं आम समाजातील नागरिकांना स्वातंत्र्य मिळणार आहे हे समजून सांगितले जात आहे. त्यामुळे हे जे असतील गंदंगे आणि गुंडे प्रवृत्तीचे लोक आहेत ते पण सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा कानोसा घेत आहेत. They are under pressure of Sainik Samaj Party. आणि त्यामुळे त्या लोकांना आम्ही जेव्हा त्यांनाच कळणार नाही, कारण त्यांच्यामध्ये अडाणी अल्पशिक्षितांचा भरणा जास्त असतो, त्यांच्या डोक्याच्या बाहेर आहे, मेंदूच्या बाहेर आहे. त्यांना आम्ही समजून सांगायची पण गरज नाही आणि सांगणार पण नाहीत. Let them do whatever they want, कारण त्यांचं अंत जवळ आलेला आहे आणि तो अंत जवळ आलेला आहे म्हणून त्यांना थोडासा भीती वाटते ह्या सैनिक समाज पार्टीच्या जन आंदोलनाची, बौद्धिक आंदोलनाची, ऑनलाईन आंदोलनाची. ऑनलाईन आंदोलन हे तुमच्या समाजासाठी आपल्या समाजाने सुरू केलेलं आहे, कारण यामध्ये कारण यामध्ये आम समाजातील नागरिक हा राजकारणाला कंटाळा होता. नको ते राजकारण, माझं का समाजसेवा बस. आणि का कंटाळा होता माहिती का? भीतीमुळं कंटाळा होता. समाजसेवेमध्ये भीती वाटत नाही. राजकारण करायचं म्हटलं तर त्यांच्या उमेदवाराविरुद्ध भ्रष्टाचारी प्रवृत्तीचा उमेदवार असेल, वंशवादी असेल, तुमचा गुंड प्रवृत्तीचा असेल, त्यांच्याविरुद्ध तुम्ही लढाई करणार आहात म्हणून आपल्याला भीती वाटत होती. मला आत्ताच एक जणाचा फोन आला, कारण त्याला मी विचारलं की त्याला कोणीतरी अज्ञात फोन नंबरवरून फोन आला आणि धमकीचा फोन होता. मी त्याची मदत करण्यासाठी त्याला पुन्हा एक मेसेज टाकला की बाबा तुझ्या व, व तुला आलेल्या फोन नंबर मला पाठव, I will take legal action against those bugger. असे फोन आमच्या लोकांना येऊ शकत नाहीत. मला खात्री आहे आणि मी हे कळवलेलं आहे की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या उमेदवाराची किंवा व्यक्तीची हिंमत होणार नाही, कारण ह्या पार्टीला बेस सै सैनिक शिस्तीचा बेस आहे, सैनिकाचा आधाराचा बेस आहे, राष्ट्रीयकृत पार्टी आहे. त्यामुळे हे सैनिक समाज पार्टी काय ॲक्शन घेईल हे सांगणार नाही, कारण नुसतं उठायचं आणि पोलीस स्टेशनला जायचं, police may not take cognizance of it because police पण अंडर प्रेशर असतात ह्या राजकीय नेत्याच्या, आणि त्यांच्या विरुद्ध तक्रार, त्यांच्या बगलबच्च्या विरुद्ध तक्रार ते घेत नसतात. पण सैनिक समाज पार्टीकडे एक मोठी गुरुकिल्ली आहे, क्लुप्ती आहे. त्याला आम्ही सैनिक समाज पार्टी त्याला गनिमी कावा असं नाव देते, कारण गनिमी कावा हा ओपन करायचा नसतो. सैनिक समाज पार्टीने तो रिझर्व्ह ठेवलेला आहे. आपल्या आम समाजातील सज्जन नागरिकाचं संरक्षण करण्यासाठी उघड ठेवलेला आहे. त्यामुळे I am waiting since then, कारण पाच वर्षापासून आम्ही पाहतो कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या राजकीय नेत्याची किंवा बगलबच्च्याची हिंमत झाली नाही आणि होणार पण नाही याची आम्हाला खात्री आहे. कारण ते मुळातच भित्रे असतात आणि ते असे भित्रे लोक कायद्याला घाबरतात आणि अशा थॉटफुल विचारधारेला, सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला घाबरून असतात. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे चालू आहे, आंदोलन चालू आहे, लोकांपर्यंत पोहोचत आहे, लाखो नव्हे करोडो लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि करोडो लोक त्याची दखल घेत आहात. त्यामुळे सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.